महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा स्पर्धा परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. या परीक्षेत शाहूवाडी तालुक्यातील दुर्गम भागातील गोंडोली गावचा अक्षय पाटील 48व्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला. क्लास 1 अधिकारी पद पटकावणाऱ्या अक्षयवर पंचक्रोशीतून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. शाहूवाडी तालुक्यातील दुर्गम भागातील गोंडोली गावात पाटील कुटुंबीय राहतात. या कुटुंबातील अक्षय पाटीलचं गावातीलच गोंडोली प्राथमिक शाळेत शिक्षण झालं. त्यानंतर चिखली इथं त्यानं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. Kolhapur आतील KIT कॉलेजमधून त्यानं प्रोडक्शन इंजिनिअरिंगची पदवी घेतली. प्रतिकूल परिस्थिती, शेतीवर कुटुंबाची गुजराण सुरू होती. दरम्यान अक्षयनं राजपत्रित अधिकारी बनण्याचा निर्णय घेत अभ्यास सुरू केला. रोज दिवसातील 15 तास अभ्यास करणाऱ्या अक्षयनं शिक्षक आणि मित्रांच्या मार्गदर्शनाच्या बळावर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा स्पर्धा परीक्षेत 48वा क्रमांक मिळवत क्लास 1 पदाला गवसणी घातली. या पदाचा उपयोग समाजाच्या सेवेसाठी करणार असल्याचं अक्षयनं सांगितलं. शाहूवाडी मलकापूर परिसरातून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. ग्रामस्थांनी गुलालाची उधळण करून अक्षयचा जल्लोषी सत्कार करत गावातून मिरवणूक काढली.